नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यावर्षी 12वी सायन्सनंतर डिप्लोमा इन फार्मसी D pharm किंवा bachelor of pharmacy B Pharm admission प्रोसेसमध्ये तुम्ही पार्टिसिपेट झाला असाल, तर यानंतर आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अतिशय महत्त्वाचा डाऊट असतो, तो म्हणजे कॉलेजची यादी कशा पद्धतीनं द्यायची किंवा कॉलेजची नावं कशा पद्धतीनं शोधायची, कट ऑफ किती असेल, माझे मार्क्स किती आहेत, माझे अमुक अमुक एवढे मार्क्स आहेत तर माझा ऑनलाईन नंबर लागेल का? तर या सगळ्या गोष्टींवरती आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा जुना कॉलेजचा कट ऑफ तुम्हाला कशा पद्धतीनं, मागील वर्षीचा कॉलेजचा कट ऑफ कशा पद्धतीनं बघायचा हे मी सांगणार आहे डिप्लोमासाठी देखील आणि बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी देखील. आणि अनेकजण वारंवार मला विचारतात की मला 30 पर्सेंटाईल आहे, 40 पर्सेंटाईल आहे, 50 पर्सेंटाईल आहे, माझा ऑनलाईन नंबर लागेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, थोडंसं प्रॅक्टिकल व्हा, कारण कॉलेजचा कट ऑफ पहा लास्ट इयरला किती कट ऑफ होता आणि त्या अनुषंगानं मग ठरवा की तुमचा ऑनलाईन नंबर लागेल का. आता राहिला प्रश्न, खूप सारे यूट्यूबर आहेत जे की सांगतात तुम्हाला 20 पर्सेंटाईल मार्क्स असतील, 30 पर्सेंटाईल असतील, 40 असतील तरी आम्ही तुम्हाला ॲडमिशन मिळवून देऊ. तर कृपया त्या सर्व लोकांपासून सावध राहा. मला खात्री आहे ते लोक माझा देखील व्हिडिओ पाहतात, माझा व्हिडिओ बघूनच ते तिकडे मी काही जे अपडेट देईल ते देत असतात. ते काही कोणी फार्मसी फील्डमधले नाही आहेत, त्यांना फार्मसी प्रोफेशनबाबत काहीही माहिती नाही आहेत, सर्वच ॲडमिशनची माहिती देणारे ते लोक आहेत, कुठून तरी माहिती गोळा करायची आणि ते देत असतात. आणि आता मग हे विद्यार्थ्यांना एवढ्या कॉन्फिडंटली का सांगतात की तुम्हाला 30 पर्सेंटाईल 40 पर्सेंटाईल असतील तर आम्ही तुम्हाला ॲडमिशन देऊ, असं का सांगतात हे लोक? पहिली गोष्ट काय करतात, विद्यार्थ्यांना बोलवून घेतात ज्यांना कमी मार्क्स आहेत. आता ऑब्वियस आहे, भावनिक गोष्ट आहे ही, जर तुम्हाला सांगितलं की कमी मार्क्स आहेत तरी आम्ही तुम्हाला ॲडमिशन देऊ, तुमच्याकडून जास्त डोनेशन घेतलं जाणार नाही किंवा अमुक अमुक एवढी फी घेतली जाईल, तर तुम्ही थोडंसं भावनिक होऊन त्यांच्याशी जोडले जाता. मग ते काही पैसे भरत असाल तुम्ही किंवा काय करत असाल ते मला माहीत नाही ते कसं करतात, पण मग तुम्ही तिथं जोडले जाता. आणि त्यानंतर ज्यावेळेस ॲक्च्युअल कॉलेजची यादी द्यायची असते त्यावेळेस हे लोक काय करतात, स्वतः तुमचा ID password वापरून ऑप्शन फॉर्म भरून टाकतात. आता मला सांगा, आपण किती कॉलेजची नावं देऊ शकतो? मिनिमम एक आणि जास्तीत जास्त 300 देखील कॉलेजची नावं टाकता येतात. मग आता पूर्ण महाराष्ट्रात एवढे कॉलेज आहेत, एखादं जर दुर्गम भागातलं कॉलेज असेल, कुठेतरी आउटसाईडचं कॉलेज असेल किंवा असं कॉलेज असेल की जिथं काहीच विद्यार्थी ॲडमिशन घेत नाही आहेत, अतिशय थर्ड क्लास जर ते कॉलेज असेल, अशा कॉलेजचं जर नाव तुमच्या यादीमध्ये टाकलं तर ऑब्वियस आहे तुमचा नंबर तिथे लागेलच ना, कमी मार्क्स असले तरी. उपयोग काय त्या कॉलेजला ॲडमिशन मिळून? लक्षात ठेवा, तुम्ही ॲडमिशन कुठेही घेताय, कोणतीही फील्ड, मी फक्त फार्मसीबाबत बोलत नाही, कुठेही तुम्ही ॲडमिशन घेत असता तर तो तुमच्या करिअरचा, आयुष्यभराचा प्रश्न असतो. त्यामुळं हे ॲडमिशन काउन्सिलिंग करणारे, आता मी ॲडमिशनबाबत फार्मसीबाबत तुम्हाला काउन्सिलिंग करतो आहे, मी कशाच्या बेसिसवरती करतो आहे? माझं एम फार्म झालेलं आहे, मी प्रोफेसर म्हणून वर्किंग करत आहे एका कॉलेजवरती, मागील 6-7 वर्षांपासून मला ॲडमिशन प्रोसेसबाबत मार्गदर्शन करण्याचा अनुभव आहे. या बेसिसवरती मी तुम्हाला मार्गदर्शन करतो आहे, मी तुम्हाला वे दाखवतो आहे, मी तुम्हाला एक मार्ग दाखवतो आहे, एक रस्ता दाखवतो आहे.
आणि त्या रस्त्यावरती जात असताना काय काळजी घ्यायची, कशा पद्धतीनं ॲडमिशन करायचं हे मी सांगतोय. मी ज्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन वैयक्तिक करतोय, काउन्सिलिंग करतोय, आपल्याकडे सध्या 175 स्टुडंट्स आहेत टोटल, तर त्यांना मार्गदर्शन करत असताना मी कधीही त्यांना खात्री दिलेली नाही की तुम्हाला मी कमी गुण असले तरी कॉलेज मिळवून देईल. पण त्यांना मी ही खात्री दिली की तुम्हाला कॉलेज मिळत असताना चांगलं कॉलेजच मिळेल आणि चांगलं कॉलेज मिळण्यासाठी कुठले फॅक्टर्स पाहायचे, कशा पद्धतीने कॉलेजची यादी बनवायची किंवा कुठल्या चुका टाळायच्या हे सांगत असतो. आणि ही गोष्ट मी यूट्यूबवर देखील सांगत आहे, यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये देखील सांगितलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, उगीचच कमी मार्क्स आहेत म्हणून ॲडमिशन घ्यायचं म्हणून कुठेतरी उगाच कोणाच्या तरी सांगण्यात येऊन, कोणाच्या तरी काहीतरी सांगते त्याच्या ऐकण्यात येऊन तुम्ही कुठेही ॲडमिशन घेऊ नका. मागच्या वर्षी आपल्याकडे 6 केस अशा आलेल्या होत्या की त्या विद्यार्थ्याचा ऑप्शन फॉर्म हा अशा काही यूट्यूबर आहेत की ती सांगतात कमी गुण असेल तरी आम्ही तुम्हाला ॲडमिशन मिळू. त्या लोकांनी त्या विद्यार्थ्यांना अशा काहीतरी यादी दिल्या की ज्या ठिकाणी कोणीच ॲडमिशन घेत नाही, असे कॉलेजेस थर्ड क्लास आहेत की जे नव्यानं सुरू झालेले होते. आणि तो विद्यार्थी होता नागपूरचा आणि त्याला जे कॉलेज मिळालेलं होते ते इकडे कोल्हापूर आणि कर्नाटक बॉर्डरवरती एक गाव आहे, अतिशय दुर्गम भागात ते कॉलेज नव्यानं ओपन झालेलं होतं. आता विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशन पण घेऊ शकत नव्हता, हा पहिला मुद्दा होता. आणि त्यानंतर त्यांनी त्या विद्यार्थ्याला कुठल्याही पद्धतीचा कॉन्टॅक्ट देखील केला नाही. त्याच्यानंतर एकदा ऑप्शन फॉर्म भरला, त्याला कॉलेज अलॉट झालं, ॲटो फ्रीज झाला, तर तो पुढच्या राऊंडला देखील जाऊ शकत नव्हता. आणि आता हे लोक त्या विद्यार्थ्याचा कॉल देखील उचलत नव्हते. हे मी सांगतोय, इतक्या कॉन्फिडेंटली सांगतोय की ते लोक माझा व्हिडिओ देखील बघतात, माहिती इथून घेऊनच तिकडे देतात, फक्त विद्यार्थ्यांची फसवणूक करतात. तर कृपया अशी फसवणूक विद्यार्थ्यांची करणं टाळा. आणि हार्डली त्यांचे 4-5 हजार सबस्क्रायबर किंवा 2-3 हजार सबस्क्रायबर असतात. फक्त विद्यार्थी काय करतात, कमी गुण असतात, मग भावनिक होऊन त्या लोकांचं ऐकतात आणि मग त्यांची फसवणूक होत असते. तर ठीक आहे, हा थोडासा खूप चर्चेचा मुद्दा जास्त लांबतोय. फक्त एवढीच काळजी घ्या की कोणालाही तुमचा फॉर्म ऑप्शन फॉर्म भरायला देऊ नका. तुमचा तुम्ही ऑप्शन फॉर्म भरा. कोणीतरी सांगतंय की कमी गुण आहेत, आम्ही तुम्हाला कॉलेज मिळवून देऊ, त्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. स्वतः प्रॅक्टिकल राहा. कशा पद्धतीनं आता कॉलेजचा कट ऑफ पाहायचा आहे आणि कॉलेजची यादी कशा पद्धतीनं बनवायची आहे, कोणते मुद्दे विचारात घ्यायचे हे मी सांगणार आहे. ॲक्च्युली मी यावर्षी आपले जे ॲडमिशन मेंबरशिप आहे ते कंटिन्यू ठेवणार होतो. खूप कमी लोक यावर्षी आपण घेतलेले आहेत आणि जेवढे घेतलेले आहेत त्यांना पहिल्याच 5-6 मीटिंगमध्ये ॲडमिशन प्रोसेस कशी होते, कॉलेज यादी कशी बनवायची हे मागच्या 3 महिन्यापूर्वीच त्यांना सांगून झालेलं आहे. फक्त नंतर आम्ही ॲडमिशन मेंबरशिप कंटिन्यू केली नाही, कारण घरामध्ये माझ्या बाबांचं निधन झालं आणि त्यानंतर मग पुन्हा मी थोड्या काळासाठी ॲडमिशन मेंबरशिप स्टॉप केलेली आहे, त्यामुळे ती बंद आहे ॲडमिशन मेंबरशिप. आता फक्त यूट्यूबवरती तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत, मार्गदर्शन आहे ते मी करत आहे. त्या पद्धतीने जरी तुम्ही प्रोसीड केले तरी तुम्हाला त्या ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही. आता बघूया कशा पद्धतीनं करायचं. आता इथे बघू शकता CET सेलची वेबसाईट आहे. याच वेबसाईटवरती होम पेजवरती आल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस CET सेलच्या वेबसाईटवरती होम पेजवरती येता, होम पेजवरती आल्यानंतर खाली बघू शकता इथे सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत हे दिलेलं असतं. आता यावर्षीचं सीट मॅट्रिक्स हे ज्यावेळेस कॅपराऊंड भरायचा असतो त्याच्या आदल्या दिवशी येतं, त्यामुळे तिथं तुम्ही बघू शकता कोणत्या कॉलेजला कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा असतात. आता इथे बघू शकता तुम्ही 2024-25 यावर्षी ॲडमिशन होत आहे, तर तुम्हाला कट ऑफ कधीचा बघायचा आहे, 2023-24चा पाहायचा आहे. तर MH जे लिहिलेलं आहे ते MH काय आहे, MH काय आहे, MH is nothing but Maharashtra CETच्या बेसिसवरती कट ऑफ आहे तो तिथे आहे. आणि त्यानंतर AI आहे ते ऑल इंडिया, अर्थात तुमच्या नीटच्या मार्क्सच्या बेसिसवरचा कट ऑफ आहे. तर ही PDF तुम्ही ओपन करू शकता. PDF ज्यावेळेस तुम्ही ओपन करता, PDF open केल्यानंतर त्या PDFमध्ये तुम्ही कट ऑफ पाहू शकता. तर PDF open झाल्यानंतर त्या ठिकाणी वेगळे वेगळे कट ऑफ दिलेले आहेत. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला कट ऑफ बघायचा आहे. जर तुम्ही फिमेल असाल, लेडीज असाल तर या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ पाहत असताना LOBC, L open, LSC, LST अशा पद्धतीनं कट ऑफ बघायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही मेल आहात, जनरल कट ऑफ बघायचा आहे तर G open, G OBC, G L, GSC, GST अशा पद्धतीनं कट ऑफ पाहायचा आहे. हे झालं तुमच्या बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मच्या बाबतीत. आता ह्या कॉलेजच्या कट ऑफमध्ये जर तुम्ही बघाल तर गव्हर्नमेंट कॉलेजचे कट ऑफ या ठिकाणी 96, 97, 98 पर्सेंटाईलपर्यंत पण गेलेले आहेत. आता हे जे यूट्यूबर तुम्हाला सांगतात की तुम्हाला 60, 70, 80 पर्सेंटाईल असेल तरी आम्ही तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळवून देऊ, कसं गव्हर्नमेंट कॉलेज मिळवून देतील? थोडं प्रॅक्टिकल व्हा, कट ऑफ किती आहे ते पहा आणि कोणाच्याही सांगण्यात येऊ नका, चुकीच्या मार्गदर्शनात येऊ नका. आणि कॉलेज हा आयुष्यभराचा प्रश्न आहे, त्यामुळे उगीचच कोणीही काही हे सांगताय ते विचारात घेऊ नका. आता डिप्लोमाचा कट ऑफ कसा पाहायचा? सेम डिप्लोमाची जी वेबसाईट आहे तर हे त्याही वेबसाईटवरती तुम्हाला लास्ट इयरचे कट ऑफ दिलेले आहेत, कट ऑफ लिस्ट दिलेलं आहे या ठिकाणी बघू शकता. कॅपराऊंड 1, 2, 3चे या ठिकाणी PDF तुम्हाला पाहायला मिळतील. आता राहिला मुद्दा कॉलेज निवडताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. लक्षात ठेवा, कॉलेज निवडत असताना ते कुठल्या एका मुद्द्यांवर अवलंबून नसतं. तुम्ही राहायला कुठे आहात? फॉर एक्झाम्पल, एखादा विद्यार्थी राहायला आहे सांगलीला, तर सांगलीला राहायला असताना त्यानं पहिल्यांदा हे डिसाईड करायचं आहे की मी कॉलेज जे निवडणार आहे ते फक्त सांगलीमधलेच निवडणार आहे की मी जर कुठे रिलोकेट करणार असेल, बाहेर कुठे राहायला जाणार असेल तर कुठंपर्यंत जाऊ शकतो. मग मी कोल्हापूर, सातारा या एरियामध्ये किंवा पुण्याला जाणार आहे की मुंबईला जाणार आहे. पहिल्यांदा तुमचा एरिया ठरवून घ्या. मला ॲडमिशन घ्यायचं आहे तर माझ्या होम युनिव्हर्सिटीमध्येच घ्यायचं आहे का? होम युनिव्हर्सिटी काय, तुमचं 12th ज्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे तो जिल्हा ज्या युनिव्हर्सिटीमध्ये येतो तिथं जेवढे जेवढे कॉलेज ज्या युनिव्हर्सिटीमध्ये आहेत ते तुमची झाली होम युनिव्हर्सिटी. आणि ती युनिव्हर्सिटी सोडून बाकीच्या ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्या तुमच्यासाठी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असतात. पहिलं हे डिसाईड करा की मी ॲडमिशन कुठं नेमकं घेणार आहे. ती गोष्ट डिसाईड झाल्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा येतो मग त्या पर्टिक्युलर एरियामधलेच कॉलेज निवडा. आता त्या पर्टिक्युलर एरियामधले कॉलेज निवडत असताना पहिला मुद्दा विचारात घ्यायचा असतो, आपण सर्वसामान्य कुटुंबातून आहोत, फी हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा फॅक्टर असतो. ज्या कॉलेजची नावं टाकणार आहात त्या कॉलेजची फी किती आहे ती पहा, ती देखील तुम्हाला अफोर्डेबल आहे का ही देखील गोष्ट पहा. दुसरी गोष्ट, ते कॉलेज किती जुनं आहे, फी हा तर मुद्दा झालाच, पण शिक्षणाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करायचं नाही. दुसरी गोष्ट आहे, ते कॉलेज किती वर्ष जुनं आहे ते देखील पहा. 15-20 वर्ष जुनं कॉलेज असेल तर त्याला पहिली प्रायोरिटी द्या. कॉलेजला NBA accreditation, NAAC accreditation, IRF ranking किती आहे कॉलेजची, कॉलेजमध्ये स्टाफ आहे का, इन्स्ट्रुमेंट आहेत का. जर कॉलेज जवळपास असेल तर मी सांगेन कॉलेजला प्रत्यक्ष व्हिजिट द्या, कॉलेजमध्ये लॅब कशा आहेत, स्टाफ कसा आहे, रेग्युलर लेक्चर प्रॅक्टिकल होतात का, विद्यार्थ्यांकडून ऐका, कारण शेवटी कॉलेज कसं आहे ते ॲक्युरेट तुम्हाला त्या विद्यार्थ्यांकडूनच समजेल. त्या कॉलेजबाबत थोडीशी माहिती घ्या, कारण तुम्ही घरात बसून कोणाचं तरी ऐकून कमी गुण आहेत म्हणून तुम्ही राहायला आहात सांगलीला आणि कुठलं तरी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर किंवा या ठिकाणी नागपूर किंवा या ठिकाणी पुण्या मुंबईत हल्ली खूप नवीन कॉलेजेस झालेले आहेत, त्यातलं कुठलं तरी नवीन कॉलेजचं कोणीतरी नाव तुम्हाला सांगितलं इथे कट ऑफ कमी लागतो, तुला कमी गुण आहेत, तू ते कॉलेज टाक, आणि ते कॉलेज जर थर्ड क्लास असेल तर तुमच्या आयुष्यभराचं नुकसान होऊ शकतं. ॲक्च्युली हे मला काही सांगायची आवश्यकता नव्हती, पण कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये पोट तिडकीनं व्हिडिओ मी बनवत आहे. आजारी आहे, तब्येत ठीक नाही, तरी देखील वेळात वेळ काढून तुमचं नुकसान होऊ नये. मागच्या वर्षी पण 5-6 केस माझ्याकडे अशा आलेल्या होत्या की विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, फसवणूक झालं, ॲडमिशन मिळवून देऊ सांगून तुमचे आर्थिक नुकसान झालं, तर असं होऊ नये म्हणून सांगतो. आता राहिला प्रश्न कमी गुण आहेत तरी देखील मला फार्मसीला ॲडमिशनच घ्यायचं आहे, तर मग अशा वेळी तुमच्या जवळ जे कॉलेज आहे, जे तुमच्या जवळ कॉलेज आहे की ज्या कॉलेजला जुनं आहे, चांगलं कॉलेज आहे, तर तिथं तुम्ही ऑफलाईन डोनेशन देऊन ॲडमिशन घ्या. कारण तिथं जरी तुमचा खर्च झाला तरी बाहेर राहण्याचा जो खर्च होणार आहे त्या तुलनेत नक्कीच चांगला असेल, कारण कॉलेज चांगलं राहील, शिक्षणाचा दर्जा चांगला राहील. पण मग लगेचच ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं आहे का? नाही. साधारणपणे कॅपराऊंड 2पर्यंत वाट पहा, त्यानंतर नाहीच नंबर लागला तर मग ऑफलाईनचा विचार करा. आणि ऑफलाईन ॲडमिशन घेत असताना काय काळजी घ्यायची हे ऑलरेडी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तिथे कोणाची तरी ओळख असली पाहिजे, तुम्ही डोनेशन देणार आहात तर ते ऑफलाईन ॲडमिशन घेताना काय काळजी घ्यायची प्लेलिस्टमध्ये ते सर्व व्हिडिओ आहेत. त्याशिवाय आपल्या ह्या ॲडमिशन प्रोसेसबाबत खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहेत. ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस, फार्मसीमधील कोर्स निवडताना हे सर्व व्हिडिओ पहा आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आशा करतो जी काही माहिती दिली ती तुम्हाला उपयुक्त ठरली असेल आणि बऱ्यापैकी तुमच्या शंका सॉल्व्ह झाल्या असतील.
पुन्हा एकदा सांगतो, कट ऑफ कसा पाहायचा. CET सेलच्या वेबसाईटवरती देखील होम पेजवरती या ठिकाणी लास्ट इयरचे ऑल कट ऑफ PDF available आहेत. कॅपराऊंड 1, 2, 3च्या. MH म्हणजे काय आहे? महाराष्ट्रातल्या याद्या आहेत. AI all India म्हणजे नीटच्या मार्क्स बेसिसवरती ज्या जागा राखीव असतात त्यांचा कट ऑफ आहे. डिप्लोमाच्या बाबतीत देखील सेम या ठिकाणी कॅपराऊंडच्या लिस्ट दिलेल्या आहेत. तिथे जा, कट ऑफ पहा. त्या PDFमध्ये सर्च देखील करता येतं. तुमच्या शहराचं नाव टाका, जिल्ह्याचं नाव टाका, तिथले कॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी वन बाय वन पाहता येतील. आणि कॉलेजच्या यादी आणि कट ऑफ पाहायला कोणालाही पैसे पे करायची गरज नाही. या गोष्टी ऑलरेडी गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. आशा करतो दिलेली सगळी माहिती आवडली असेल. व्हिडिओ खूप मोठा लेंदी झाला आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल हा काय एवढं सांगतोय असं, तर यामागं फक्त एकच भावना आहे की तुमचं नुकसान होऊ नये म्हणून. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.